हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी tanaji ingole, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्टेप अप अकॅडमीमध्ये. बघा, आजचा व्हिडिओ खूप भन्नाट होणार आहे आणि टॉपिक पण तसा आपण निवडलेला आहे, क्लासिफिकेशन, ज्या टॉपिकची बऱ्याच विद्यार्थ्यांना भीती वाटते आणि विशेष क्लासिफिकेशन त्याला कंसामध्ये आपण पझल म्हणून टाकलेला आहे. पझलला आपण कुठं प्रश्न म्हणतो आणि हमखास या टाईपचे क्वेश्चन आयोग तुम्हाला शंभर टक्के विचारतं. तर आजचा टॉपिक क्लासिफिकेशन, त्याच्यामध्ये काय करायचं लक्षात ठेवायचं. आता दिसतो प्रश्न भला मोठा आणि आपण बघूनच प्रश्न लक्षात ठेवायचं, स्किप करतो, पण काही नाही. नॉर्मली आपण दहा ते पंधरा सेकंदामध्ये काही काही प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो किंवा असे पण याच्यामध्ये काही क्वेश्चन असतात की लक्षात ठेवा चाळीस सेकंदाच्या आत किंवा आयोग क्वेश्चन डिझाईन करताना तो विचार करूनच तो क्वेश्चन डिझाईन केलेला असतो. क्लिअर आहे ना? बघा, क्लासिफिकेशन वर्गीकरण लक्षात ठेवा, किंवा आपण याला पझल म्हणतो. क्लिअर आहे? त्यामध्ये पहिला प्रश्न त्यांनी काय सांगितलेला आहे बघा. विशेष म्हणजे या टाईपच्या क्वेश्चनमध्ये तुमचं पहिलं काम आहे प्रश्न वाचा. प्रश्न वाचा, पूर्ण माहिती वाचायची नाही प्रश्नातली. प्रश्न वाचा. प्रश्न त्यांनी काय विचारलं रे, ए आणि बी लक्षात ठेवायचं, अं, काय रे, खेळत असलेले समान खेळ कोणते, हा तुमचा प्रश्न आहे. क्लिअर आहे ना? मग आता याच्यामध्ये जर बघितलं ए बद्दल वाक्य त्यांनी दिलेलं आहे. आता जर बघितलं ह्याच्यामध्ये काय सांगितलं रे, ए तीन खेळ खेळतो पण लक्षात ठेवायचं हॉकी नाही खेळत. म्हणजेच काय याचा अर्थ, आता ए आणि बी खेळत असलेले समान खेळ कोणते त्यांनी प्रश्न विचारलाय. मग ए तीन खेळ खेळतो पण हॉकी नाही खेळत, मग हॉकीवाले ऑप्शन आपले काय होणार आहेत, कट होणार आहेत. हॉकी तुम्हाला इथं दिसते, पुन्हा सांगा रे, हॉकी इथं दिसते म्हणजे हा पर्याय तुमचं उत्तर नसणार आहे, हा पण पर्याय उत्तर नसणार आहे. क्लिअर आहे ना? आता परत जर बघितलं बी काय सांगते बघा, बी आणि ई तीन खेळ खेळतात पण बी कबड्डी नाही खेळत. आता बी जर कबड्डी खेळत नसेल तर कबड्डीवाले याच्यामध्ये ऑप्शन बघा बरं, इथं तुमचा लक्ष ठेवा, कबड्डीवाला ऑप्शन इथं दिसतोय, पर्याय क्रमांक दोन मध्ये कबड्डी आहे. आता पर्याय क्रमांक एक ऑलरेडी कटून गेलाय आपला, पर्याय क्रमांक दोन मध्ये लक्षात ठेवायचं म्हणजे हा सुद्धा तुमचा ऑप्शन कटून गेला. तुमचं उत्तर फक्त आता इथं चारच राहणार आहे. That is your correct answer. पण प्रश्न बघा, प्रश्नाची लेंथ बघा, लक्षात ठेवायचं. प्रश्न तुम्हाला दिसतोय भन्नाट, पण काही नाही, या टाईपच्या प्रश्नामध्ये किंवा अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये फक्त अगोदर प्रश्न टार्गेट करायचा आहे आणि पटकन उत्तरापर्यंत जायचं आहे. क्लिअर आहे? याचं उत्तर संपलं. क्लिअर आहे? चला पुढे क्वेश्चन काय सांगितलं बघा, प्रश्न क्रमांक दोन. आता एबीसीडी या चार मित्रापैकी भले मोठे चार्ट वगैरे आपल्याला आखायचे नाहीत किंवा चार्ट टाकून लक्षात प्रश्नाचे उत्तर द्यायचे नाहीत. नॉर्मल काय नाही, एकदम रिलॅक्स काय करायचं, फक्त अगोदर प्रश्न वाचा. काय करायचं लेंदी प्रश्नामध्ये किंवा क्लासिफिकेशनच्या क्लासिफिकेशनच्या प्रश्नामध्ये प्रश्न वाचायचा आणि लक्षात ठेवा आपण काय डेटा जो दिलेला आहे तो, आता डेटा जर बघितला याच्यामध्ये काय रे सगळा डेटा पॉझिटिव्ह आहे, खेळतात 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 आणि प्रश्न निगेटिव्ह विचारलाय काय रे, मग हॉकी कोण खेळत नाही? आता हॉकी कोण खेळत नाही, पण जर पहिला लक्षात ठेवायचं जर बघितलं इथं तुम्ही सोपं करायचं. आता हॉकी कुठं कुठं आहे त्याला गोल करा पहिल्यांदा. हॉकी बघा बरं, इथं तुम्हाला दिसतोय, याच्यामध्ये हॉकी दिसतोय, क्लिअर आहे ना? आणि परत काय तुमचं हॉकी इथं एक आहे, क्लिअर आहे? दोन ठिकाणी तुम्हाला हॉकी दिसते, येतं लक्षात? मग साधारणपणे जर बघितलं ह्याच्यामध्ये हे स्टेटमेंट जर तुम्ही वाचलं तर काय सांगतंय, बी आणि सी हे क्रिकेट आणि हॉकी खेळतात, पण प्रश्न त्यांनी विचारलाय हॉकी कोण खेळत नाही, हॉकी कोण खेळत नाही. पण इथं सांगितले बी आणि सी हॉकी आणि क्रिकेट खेळतात, म्हणजे याचा अर्थ लक्षात ठेवायचं बी हॉकी खेळतो, सी सुद्धा हॉकी खेळतो, म्हणजे बी आणि सी आपले ऑप्शन कटून गेले. परत सांगा रे हॉकी, सी आणि डी लक्षात ठेवायचं हॉकी आणि बास्केटबॉल खेळतात. आता लक्षात ठेवायचं म्हणजे याचा अर्थ सी आणि डी हॉकी खेळतो, म्हणजे सी ऑलरेडी आपला कटून गेलाय, म्हणजे शंभर टक्के आपलं उत्तर काय रे, पुन्हा डी पण ऑप्शन तुमचा कटून जाईल. मग आपलं उत्तर राहतंय फक्त पर्याय क्रमांक एक, that is your correct answer. Hockey कोण खेळत नाही, तर हॉकी शंभर टक्के लक्षात ठेवायचं ए खेळत नाहीये. म्हणजे बघा जर तुम्ही चार टाकत बसला परीक्षेमध्ये तर तुमचा वेळ जाणार आहे. टाइम मॅनेजमेंट आणि ॲक्युरेसी या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, येतं लक्षात? आणि विशेष लक्षात ठेवा, तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल तर लक्षात ठेवा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाकायचे, जे तुमच्या काही क्वेरीज असतील, शंका असतील, येते लक्षात, ते बिंदास तुम्ही लक्षात ठेवायचं, कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी स्वतः देणार आहे. समजते? बघा लक्षात ठेवायचं, प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर मग संपलं, पर्याय क्रमांक एक. फक्त माहिती कशी होती, पॉझिटिव्ह, प्रश्न निगेटिव्ह, विषय संपला, म्हणजे पर्याय क्रमांक दोन, तीन, चार हे आपले ऑप्शन कटून जाते. चला मग राहिलं उत्तर फक्त एक. चला अजून एक क्वेश्चन काय सांगितलंय, आता सरळ लक्षात ठेवा, एका पुस्तकाच्या कपाटात सहा पुस्तके ठेवलेली आहेत आणि काय रे सहा पुस्तकांना वगैरे वगैरे हे सगळं वाचत बसायचं नाही. काय सांगितलंय बघा आता याच्यामध्ये, महत्वाचा क्वेश्चन टार्गेट करा. क्वेश्चन टार्गेट करा म्हणजे काय लक्षात ठेवायचं, आपल्याला त्यांनी सरळ विचारले तर इथून क्वेश्चन आहे आपला, तर कायद्याच्या कोणत्या नव्या पुस्तकाचे वेष्टन निळे आहे. म्हणजे आपल्याला काय पाहिजे, पुस्तक कायद्याचं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं, ते पुस्तक नवं पाहिजे, येतं लक्षात? हा एक त्यांचा प्रश्न आहे. आणि विशेष म्हणजे त्या पुस्तकाचा जो कलर आहे तो निळा पाहिजे, बाकी काही नाही. पुस्तकाचे नावं दिलेत त्यांनी, एल एम लक्षात ठेवायचं, लिहायचं नाही तुम्हाला, बघा थोडं लक्षात ठेवा, एल एम एन परत सांगा रे ओ, परत सांगा रे पी आणि क्यू, याप्रमाणे खुणा चिटकवलेली पुस्तके आहेत. आता सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा, हे स्टेटमेंट आपल्याला पुन्हा मदत करतं थोडं ऑप्शन कट करायला. काय सांगते बघा याच्यामध्ये, ते पहिलं लक्षात ठेवा स्टेटमेंट असं आहे, एम पी एन क्यू या खुणा असलेल्या पुस्तकाची वेष्टने निळे आहेत. म्हणजे बघा थोडं आता एम पी एन क्यू या पुस्तकाची वेष्टने लक्षात ठेवायचं निळ्या रंगाची आहेत. मग निळ्या रंगाची असतील तर आपल्याला काय पाहिजे रे, निळ्या रंगाचीच पाहिजेत. आता निळ्या रंगाचीच पाहिजेत, पण आता याच्यामध्ये एम पी एन ऑप्शन मध्ये दिसतंय, एम आहे लक्षात ठेवायचं, एम आहे पण तो पी आहे आणि एन पण आहे, पण याच्यामध्ये एल जो घटक आहे तो शंभर टक्के आता पर्यायातून कटून जाणार आहे, कारण आता जे उरलेली पुस्तके असणार आहेत ते शंभर टक्के कुठल्या तरी वेगळ्या रंगाचे असतील, ते लाल रंगाचे असणार आहेत. मग एल लाल रंगाचा असणार आहे, एल आपला ऑप्शन कटून गेला कारण आपल्याला निळा पाहिजे होता. बघा परत नेक्स्ट नेक्स्ट काय म्हणले, L M Q, L M Q खुणा असलेली पुस्तके नवीन आहेत. मग आता एल एम आणि क्यू हे नवीन आहेत, हे काय सांगितले त्यांनी? नवीन सांगितले, मग आपल्याला नवीनच पाहिजे. येतं लक्षात? नवीन पाहिजे म्हणजे आता याच्यामध्ये एल एम, आता एल आणि एम मध्ये एल आपला ऑलरेडी कटून गेलाय, लक्षात ठेवायचं. आता एल आणि एम मध्ये लक्षात ठेवायचं म्हणजे इथं तुम्हाला सरळ सरळ एम आहे पण ते नवीन आहे आणि बाकीचे सगळे उरलेले लक्षात ठेवायचं ते कसे असणार आहेत? जुने असणार आहेत. म्हणजे आता पी सुद्धा आपलं उत्तर नसणार याच्यामध्ये, उर्वरित मध्ये जाईल तो पी, पी कटून गेला, हा उर्वरित मध्ये जाईल एन, लक्षात ठेवा एन कटून गेला, म्हणजे शंभर टक्के हिथं लक्षात ठेवायचं आपल्याला कायद्याच्या कोणत्या नव्या पुस्तकाचे वेष्टन निळे आहे, मग हे उत्तर आपलं पटकन निघून जातं. पर्याय क्रमांक तीन, that is your correct answer. तिथं कोणत्याही प्रकारचे डायग्राम आखू नका प्लीज, लक्षात ठेवायचं. क्लिअर आहे? बाकी काय नाही, याच्यामध्ये साध्या साध्या गोष्टी आहेत, विशेष असं काही नाहीये. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला प्रश्न कळला पाहिजे आणि एवढे लेंदी क्वेश्चन विचारले की समजून जायचंय आपल्याला. शेवटी प्रश्न टार्गेट करा आणि त्या प्रश्नाला लक्षात ठेवायचं, जो वरचा डेटा आहे तो जवळपासचा डेटा आपल्याला शोधायचा आहे. समजते? अडचण क्वेरीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी शंभर टक्के देतो, लक्षात ठेवा. चला पुढे तिसरा लक्षात ठेवा. चौथा क्वेश्चन काय सांगतोय बघा. आता सरळ सरळ बघा इथं काय सांगितलंय, तुमचा सेन्स फक्त त्यांनी चेक केलाय. सेन्स म्हणजे काय? आता लक्षात ठेवा, ए जर ई ने लक्षात ठेवायचं, बरं ठीक आहे, प्रश्न काय विचारलाय, एफ ने कोणत्या रंगाची टोपी घातलेली आहे, याचं उत्तर एका वाक्यात मिळतं. आता जर सेन्स वापरला, एफ बद्दल जर स्टेटमेंट बघितलं काय रे, एफ ला जांभळी व पिवळी टोपी दिसते मात्र तांबडी दिसत नाहीये, लक्षात ठेवायचं. मग शंभर टक्के ती टोपी त्याच्या डोक्यावर डोक्यावर असू शकते, आपल्या डोक्यावर टाक घातलेली टोपी लक्षात आपल्याला दिसत नाही. मग हे तर आपण सेन्स वापरला, एफला जांभळी आणि पिवळी दिसते परंतु तांबडी दिसत नाहीये, म्हणजे शंभर टक्के एफनं ती डोकी टोप्यावर घातलेली, ती जी टोपी आहे लक्षात ठेवायचं डोक्यावर घातलेली असणार आहे. आणि सरळ सरळ त्यांनी हाच क्वेश्चन विचारलाय, एफने कोणत्या रंगाची टोपी घातलेली आहे, मग उत्तर आपलं इथंच संपते. काय रे बाबांनो लक्षात ठेवायचं, तांबडी, पण त्यांनी लक्षात डोक्यावर दिसत नाही म्हणजे शंभर टक्के हेच उत्तर असणार आहे, बाकी काय नाही. किंवा नॉर्मली जर बघितलं पुन्हा सांग रे, डी ला त्याच्या समोर हिरवी आणि निळी दिसते पण जांभळी दिसत नाही, मग जांभळी कोणासाठी गेला, डी साठी गेली, लक्षात ठेवायचं. पुन्हा काय रे, एफ ला जांभळी म्हणजे एफ साठी काय आली, तांबडी आलेली आहे. पुन्हा जी ला नारंगी सोडून बाकी सर्व टोप्या दिसतायत, म्हणजे नारंगी जी न घातलेली असणार आहे. आणि इथं लक्षात ठेवा ई ने गर्द निळी, म्हणजे लक्षात ठेवा इथं काय रे, पुन्हा हा ई याच्यामध्ये जातो. म्हणजे आपल्याला त्यांनी विचारले एफ ने कोणत्या रंगाची टोपी घातलेली आहे, मग शंभर टक्के उत्तर याचं काय असणार आहे, पर्याय क्रमांक तीन. असे लक्षात ठेवायचं, पन्नास आणि भन्नाट किंवा असे बोनस मार्क तुम्हाला लक्षात ठेवा परीक्षेमध्ये आयोग असे क्वेश्चन विचारतं, पण आपण काय करतो, प्रश्न बघितला की स्किप करतो पटकन, पण प्रश्न स्किप करायचे नाहीत. येतं लक्षात? नॉर्मली लक्षात ठेवा, फक्त प्रश्न टार्गेट करा आणि त्याला अनुसरून स्टेटमेंट शोधा, विषय संपला तुमचा. समजते? हे समजतं काय बाबा? चला पुढे क्वेश्चन बघा, एकदम आता दिसतंय काय बघा रे, पोरग क्वेश्चन बघितलं की अरे बापरे एवढा मोठा क्वेश्चन, त्याला वाचायलाच एक मिनिट जातो.
मग आयोग लक्षात ठेवायचं, हे जाणून बुजून असे क्वेश्चन टाकतं. पण आता जे पोरं लक्षात ठेवायचं, थोडे हुशार पोरं, ऍडव्हान्स पोरं तेच करतात. याच्यामध्ये हे सगळा डेटा वाचत बसायचं नाही आपल्याला. आपलं टार्गेट काय? क्वेश्चन. आपलं क्वेश्चन काय त्यांनी विचारले, ती तेथे गेली नाही, लक्षात ठेवायचं. तर इथून क्वेश्चन आहे आपला, नोव्हेंबरमध्ये सुट्टी घेतलेल्या व्यक्तीचे नाव लिहा किंवा निवडा. नोव्हेंबरमध्ये कुणी सुट्टी घेतलेली आहे? आता गावावरती प्रश्न आहे का रे? बरं लक्षात ठेवायचं, एक लक्षात ठेवा, व्यक्तीचं नाव सांगायचं आपल्याला. व्यक्तीची नावं दया आहे, दया लक्षात ठेवा, माया, साया, जिया, निया या गृहिणी आहेत. आणि आपल्याला महिना टार्गेट आहे महत्वाचा, ते कोणत्या गावाला गेली, कुठे गेली, काय डझंट मॅटर आपल्याला लक्षात ठेवायचं. आपल्याला प्रश्न काय विचारलाय, नोव्हेंबरमध्ये महिना आपल्याला एक महत्वाचा आहे आणि सुट्टी घेतलेल्या व्यक्तीचं नाव एक महत्वाचं आहे. समजतंय? येते लक्षात? मग मला सांगा त्याच्यामध्ये महिने कुठले कुठले आहेत. महिने जर बघितले त्यांनी मार्च, जून, सप्टेंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे महिने त्या सुट्टीसाठी त्यांनी निवडलेले आहेत. आणि इथून लक्षात ठेवायचं, आपली माहिती चालू होते इथून पहिलं स्टेटमेंट चालू होतं. काय सांगितलंय, जियाने डिसेंबरमध्ये सुट्टी घेतली. लक्षात ठेवायचं, जिया ती कुठे गेली काय डझंट मॅटर, त्याच्यावर प्रश्नच नाही आपला. जियाने डिसेंबरमध्ये सुट्टी घेतली, लक्षात द्या व्यवस्थित, म्हणजे जियाचा महिना आपल्याला काय असणार आहे, डिसेंबर असणार आहे. म्हणजे डिसेंबर. आता महिने जर मी साईडला लिहून ठेवले बघा रे, अजून बघा कट किंवा एलिमिनेशन मेथड तुम्ही इथं अप्लाय करा, म्हणजे जो महिना घेतलाय त्याला कट मारून टाका. म्हणजे लक्षात ठेवा, जियाने डिसेंबरमध्ये सुट्टी घेतली म्हणजे आता डिसेंबर कुठंच येणार नाही, हे तुम्हाला सेन्स तुमच्या लगे डेव्हलप झाला पाहिजे. क्लिअर आहे ना? आता डिसेंबर कुठे येईल का? नाही येणार. चला परत सांगा रे, परत त्यांनी सांगितलं जियाने डिसेंबरमध्ये सुट्टी घेतली, विषय संपला, पण ती मोहवा किंवा हेटाला गेली नाही, त्याच्यावर आपला प्रश्नच नाही, मग वाचूच नको. चला पुढे, माया जून मध्ये सेलाला गेली. लक्षात ठेवायचं, मायाचा महिना कुठला आहे येतं लक्षात, माया जून मध्ये सेलाला गेली म्हणजे माया जून म्हणजे जून महिना आपल्याला परत आता कुठंच येणार नाही, विषय संपला. हे चला परत सांगा रे, दया कोटाला गेली पण मार्च किंवा सप्टेंबर मध्ये नाही. आता दया कोटाला गेली, इथं लिहितो मी दया, लक्ष द्यावं ना, दया कोटाला गेली पण ती मार्च मध्ये नाही जात आणि का रे सप्टेंबर मध्ये पण नाही जात. आता महिने किती शिल्लक आहेत आपल्याकडे, महिने सांगा रे. हे मार्च एक महिना शिल्लक आहे आपल्याकडे, सप्टेंबर एक महिना शिल्लक आहे, नोव्हेंबर एक महिना शिल्लक आहे. कारण आपला जून आणि डिसेंबर ऑलरेडी कटलाय, कारण आपण जियाला आणि मायाला देऊन टाकलेला आहे. मग मला सांगा, हिथं दयाला मार्च पण येत नाही, सप्टेंबर पण येत नाही, मग लक्षात ठेवायचं राहिलेला महिना सांगा. आता इथं लक्षात ठेवायचं मार्च पण येत नाही, सप्टेंबर येत नाही, म्हणजे शंभर टक्के दयाला कुठला महिना असणार आहे, नोव्हेंबर. तुमच्या प्रश्नाचं उत्तर संपलं. नोव्हेंबर मध्ये सुट्टी घेतलेल्या व्यक्तीचं नाव काढा.
समजतंय का? येतं लक्षात? तुम्हाला तुमचा सेन्स डेव्हलप करायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. क्लिअर आहे ना? मग याला प्रॅक्टिस मस्ट आहे आणि पझलवरचे तुम्ही जेवढे क्वेश्चन सोडवाल तेवढा तुमचा आयक्यू लेवल वाढणार आहे. येतं लक्षात? त्यामुळे थोडं बघा, काही नाही याच्यामध्ये. आता एवढा डेटा कशाला चार्ट बी टाकायची गरज आहे? काही गरज नाही. चार टाका, अमुक तमुक रेषा मारा, त्यातच तुझे तीन मिनिटं चालले बाळा. येतं लक्षात? त्यामुळे थोडं टाइम मॅनेजमेंट आणि ॲक्युरेसीवर आपल्याला जास्त इथं लक्षात ठेवायचं, काम करायचं आहे. बाकी काही नाही. पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, कंबाईन गट ब गट क बावीस वीस मार्क असा सेशन आहे, लक्षात ठेवा. पूर्वपरीक्षा वीस मार्क, मुख्य परीक्षा बावीस मार्क, बेचाळीस मार्क आपले हित आहेत. समजते? त्यामुळे थोडं हे सेन्स डेव्हलप करा आणि असेच आपण वर्गामध्ये सुद्धा लक्षात ठेवायचं. याच गोष्टी आपली हॅरेसमेंट बॅच एक असेल, हॅरेसमेंट बॅच दोन असेल. आता ॲक्च्युली त्याच्यामध्ये काय करतो आपण, असे शब्द पण आम्ही थोडे लक्षात ठेवायचं, त्या त्या टॉपिकला शब्द पण निवडलेले आहेत. म्हणजे आता पझलला काय रे असं नाव दिलं मी, बघता बघता उत्तरे, बघता बघता उत्तरेच आहेत, लक्षात ठेवा. याच्यामध्ये काय करतोय मी, कोणत्या प्रकारचं काय काय चार्ट टाकतोय का? नाही. कोणती डायग्राम काढतोय का? नाही, लक्षात ठेवायचं. आणि असे बोनस मार्क मिळतात. तुम्ही तुमचा जो सेन्स आहे तो जाग्यावर ठेवून लक्षात ठेवा किंवा जागा ठेवून प्रश्न वाचणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रश्नाला टार्गेट करून उत्तरापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. बाकी काही नाही. उत्तर संपलं, बाकीचं कोण कसं घेणं देणं नाही आपल्याला, कुठले महिने कसे वगैरे खाली इथं ऍडजस्ट होते, पण आपल्याला प्रश्नाचं उत्तर कळले ना, बाकीची माहिती कशाला वाचतोय. आता नोव्हेंबरमध्ये सुट्टी घेतलेल्या व्यक्तीचं नाव काय असणार आहे? दया. दया म्हणजे पर्याय क्रमांक एक, that is your correct answer. समजते? अडचण कमेंट करा, लक्षात ठेवा. क्वेश्चन विचारा, काही क्वेश्चन असेल तुमच्या मनामध्ये तर शंभर टक्के तुमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला ते लक्षात ठेवायचं, तुम्ही विचारा, काय अडचण नाहीये. चला पुढे नेक्स्ट. हे बघा रे, आता ही एक बॅच आपली धुमाकूळ घालते, P Y Q game changer batch. तुमची येणारी कंबाईन गट ब ची मुख्य परीक्षा लक्षात ठेवायचं, आता येणारी कंबाईन गट क ची पूर्व परीक्षा आणि पुढे भविष्यातली आपली पण याच वर्षातली कंबाईन गट ब चीच पूर्व प्लस मुख्य परीक्षा, यासाठी लक्षात ठेवायचं आपण ही एक बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचचा तुम्हाला लक्षात ठेवायचं शंभर टक्के फायदा होईल. कमीत कमी वेळामध्ये उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं या सगळ्या गोष्टी या बॅचमध्ये असणार आहेत. विशेष म्हणजे टॉपिक वाईज आपण क्वेश्चन सॉर्ट आउट करून घेतलेत, कळतंय? आणि त्या टॉपिकचा अगोदर बेसिक घेतोय आणि बेसिकला अनुसरून P Y Q P Y Q महत्वाचं लक्षात ठेवायचं. या सगळ्या एक्झाम त्याच्यामध्ये आहेत, या सगळ्या एक्झाम अगदी तुमच्या राज्यसेवेपासून गट ब पासून गट क पासून सगळ्या प्रकारचे क्वेश्चन सॉर्ट आउट करून घेतलेत. एका एका टॉपिकमध्ये पन्नास साठ सत्तर सत्तर प्रश्नाचा त्याचा सराव करून घेतलाय आपण. आणि एलिमिनेशन मेथड कमीत कमी वेळेपर्यंत कमीत कमी वेळेमध्ये उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं याही सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या या बॅचमध्ये आपण डिस्कस केलेत. विशेष म्हणजे या बॅचची फी फक्त आठशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे आणि सगळे टॉपिक आहेत, दोन हजार प्लस प्रश्नांचा सराव. तुम्हाला भविष्यात कोणत्याही प्रकारची बॅच परत करायची गरज पडणार नाहीये, एवढा डेटा ह्या बॅचमध्ये आहे, तो आठशे नव्याण्णव मध्ये आपण उपलब्ध करून दिलाय आणि याची व्हॅलिडिटी आठ महिने, तुमच्या सगळ्या परीक्षा निघून जातात.
समजतंय? आठ महिने व्हॅलिडिटी, आठशे नव्याण्णव रुपये फी, विशेष फी नाहीये. ही बॅच शंभर टक्के तुम्ही जॉईन करा. आपल्याकडे बॅच ही ऑनलाईन उपलब्ध आहे, येते लक्षात? आणि बॅच जॉईन करण्यासाठी हे ॲप आहे, दिलीप सर स्टेपअप अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपमध्ये आपली ही बॅच अगदी लक्षात ठेवायचं नॉर्मल फीमध्ये आपण ती उपलब्ध करून दिलेली आहे आणि तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी शंभर टक्के फायदा करून द्यायची जबाबदारी माझी. येते लक्षात? चला पुढे काय सांगितलं, क्वेश्चन नेक्स्ट जाऊया. आता सांगा याच्यामध्ये एबीसीडी चार मित्रापैकी ए आणि बी ला सी सॅट, ए वाचायचं ना असलं काय, असलं वाचायचं काय नाही वाचायचं काहीच, लक्षात ठेवायचं. आपले प्रश्न वाचायचे. प्रश्न क्रमांक एक, सीसॅट कोणाला आवडतो? सीसॅट कोणाला आवडतो? आणि जी वरची माहिती, आता प्रश्न पॉझिटिव्ह आहे आणि वरची माहिती निगेटिव्ह दिली त्यांनी, लक्षात ठेवायचं. वरची माहिती निगेटिव्ह आहे, एवढं मान्य तुम्हाला. आता सीसॅट कोणाला आवडतो लक्षात ठेवा. आता सरळ सरळ जर बघितलं, सीसॅट कुठं कुठं आहे रे बाबा? सीसॅट इथं आहे, लक्षात ठेवायचं. पुन्हा अजून सीसॅट कुठं आहे बघा, अं, इथं काय रे, पुन्हा सीसॅट इथं पण आहे, दोन ठिकाणी सीसॅट आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय ए आणि बी ला सीसॅट आवडत नाही. आता ए आणि बी ला सीसॅट आवडत नाहीये, ए ला घरी पाठवा, लक्षात ठेवायचं. ए आणि बी ला, बी ला पण नाही आवडत, नापास होते, लक्षात ठेवा राज्यसेवेमध्ये. क्लिअर आहे? चला पुढे नेक्स्ट काय सांगितलंय पुन्हा याच्यामध्ये हे स्टेटमेंट, ए आणि डी ला राज्यघटना आणि सीसॅट आवडत नाहीये, लक्षात ठेवायचं. ए आणि डी ला, ए ऑलरेडी गेलाय, कटलाय तो, आणि डी आता कटेल, लक्षात ठेवा. उत्तर तुमचं संपलेलं आहे मित्रांनो. सीसॅट कोणाला आवडतो? सीसॅट सी ला आवडतो. That is your correct answer. समजलं? बाकी काय नाही याच्यामध्ये, डायग्राम करायची काय गरज आहे, गुणिले मारा फुल्या मारा, काय घेणं देणं नाही, लक्षात ठेवायचं. चला भूगोल कोणाला आवडतो? ए भूगोल कोणाला आवडतो? भूगोल कुठं कुठं आहे बघ. चला भूगोल दोन ठिकाणी दिसतोय तुम्हाला, एक भूगोल इथं दिसतोय, अजून एक भूगोल लक्षात ठेवायचं. काय याच्यामध्ये इतिहास भूगोल इथे एक दिसतोय तुमचा. मग भूगोल कोणाला आवडतो? माहिती सगळी वरची लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह आहे आणि प्रश्न पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे बघा याच्यामध्ये पटकन उत्तर सापडत आहेत. म्हणजे बी आणि सी ला इतिहास आणि भूगोल आवडत नाही, बी ला आणि सी ला कट मारून टाकायचंय, बी ला फुली मारा, सी ला फुली मारा. आणि लक्षात ठेवा त्याच्यामध्ये काय सांगितले पुन्हा, सी आणि डी ला, सी आणि डी ला भूगोल आणि राज्यघटना आवडत नाहीये, सी आणि डी ला पुन्हा कट मारायचंय, म्हणजे डी कटला, उत्तर तुमचं संपलं. भूगोल कोणाला आवडतो? पर्याय क्रमांक एक. कार्यक्रम संपले. दोन प्रश्न अडीच अडीच म्हणजे तुमचे पाच मार्क आहेत. आणि गट बला जर विचारलं हे दोन प्रश्न दोन मार्क, बाकी काही नाही. नॉर्मल काही सेकंदामध्ये आपण प्रश्नाचे उत्तर काढतोय, विशेष काही याच्यामध्ये नाहीये. चला पुढे नेक्स्ट, ए या शहरापासून बघा रे प्रश्न केवढा आहे, प्रश्नाची लेंथ बघूनच पोरग म्हणतो अर जाऊ दे, नाही वाचायचं आपल्याला, स्किप करतो. पण नॉर्मली बघा प्रश्न टार्गेट करा, काय प्रश्न आहे. त्यामुळे मार्गावर परिणाम करणाऱ्या नदीला पूर येतो तेव्हापासून वाहतुकीसाठी उपलब्ध असलेले वाहतुकीसाठी उपलब्ध असलेले मार्ग निवडा असा त्यांचा प्रश्न आहे. कोणते कोणते मार्ग आपल्याला वाहतुकीसाठी उपलब्ध आहेत, पण मार्ग कोणकोणते आहेत बाबांनो? P Q R, P Q R हे तीन मार्ग आहेत आणि पुन्हा एक दोन तीन हे लक्षात ठेवा तीन मार्ग, असे सहा मार्ग उपलब्ध आहेत. सरळ सरळ वाक्य आहे, वादळी हवामानात क्यू मार्ग बंद पडतो, क्यू ला फुली मारा, कार्यक्रम संपला, लक्षात ठेवा क्यू ला कुठंच येणार नाही.
क्यू पर्यायामध्ये पण आहे, क्यूला फुली मारा, बंद पडला तो. एका नदीच्या पुरामुळे पी एक तीन मार्गावर परिणाम होतो. मार्गावर परिणाम होतो म्हणजे ते मार्ग बंद आहेत शंभर टक्के. एक कटला लक्षात ठेवा, पी कटला आणि काय रे तीन कटला, एक कटला लक्षात ठेवायचं, पी कटला आणि तीन कटला. आता दोन आपल्याकडे शिल्लक आहेत, आर आणि दोन आपल्याकडे शिल्लक आहे. पण बघू आता आर पण पर्यायामध्ये नाहीये, इथंच उत्तर आपलं निघून जाते. आणि सरळ लक्षात ठेवायचं, परत ते सरळ सरळ म्हणले मार्ग एक बंद झाला तर आर आपोआप बंद होतो. मार्ग जर एक बंद झाला तर आर आपोआप बंद होतो, विषय संपला. एक बंद झालाय म्हणजे आर पण बंद झाला, म्हणजे वाहतुकीसाठी उपलब्ध असलेला मार्ग. काय डायग्राम काढायची गरज आहे? काहीच नाही. सोप्या सोप्या गोष्टी आहेत, फक्त तिथपर्यंत पोचणं गरजेचं आहे. इथं लक्षात. आणि याला प्रॅक्टिस मस्ट आहे. तुमचा आयक्यू लेवल वाढवायचा असेल तर प्रॅक्टिस पझलवर जास्त, विशेष म्हणजे पझलमध्ये क्लासिफिकेशन असेल, सिटिंग अरेंजमेंटच्या काही गोष्टी असतील, पझलमधले सगळे क्वेश्चन व्यवस्थित सोडवा, तुमचा आयक्यू लेवल ऑटोमॅटिकली वाढतो, प्रश्नाची डिमांड कळते. आणि आपण लक्षात आता पोरं काय काय पोरं आउट ऑफ मार्क घेणारे पण आहेत, आता त्यांना मिळतात मग आपल्याला काय नाही मिळत, हा पण प्रश्न आहे. हे तर लक्षात, त्यामुळे थोडं व्यवस्थित बघायचं. चला पुढे नेक्स्ट काय रे बाबा याच्यामध्ये पुन्हा हे बघ रे बाबा, हा क्वेश्चन आखायची गरज नाही, काहीच काहीच आखायच नाही, लक्षात ठेवा. मग काय सांगितले बघा, प्रश्न वाचायचा आहे, रांगेच्या मध्यभागी कोण बसला आहे? रांगेच्या मध्यभागी कोण बसला आहे? मग मला सांगा हे एकूण कार्यकर्ते किती आहेत रे? पहिलंच वाक्य आहे नऊ क्रिकेट चाहते. नऊ क्रिकेट चाहते म्हणजे बघा पहिला चाहता, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा. आणि बघा त्यांनी काय म्हणले, रांगेच्या मध्यभागी म्हणजे सेंटरचा, सेंटरचा म्हणजे पलीकडे चार सोडणं, अलीकडे चार सोडणं आणि बरोबर मधला, लक्षात ठेवायचं. मग सांगा याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे इकडे आपल्याला एक दोन तीन चार सोडावे लागतील, इकडे चार सोडावे लागतील, म्हणजे हे उत्तर विचारले आपल्याला मधला बरोबर. मग संपला ना विषय हो का. के रांगेच्या एका टोकाला बसलेला आहे, इकडे बसवा, लक्षात ठेवायचं. आणि के इथंच का बसवला, पुढचं वाक्य आपल्याला मदत करतं. हिथं वाक्य बघ के बद्दल, ओ हा केच्या डावीकडे. आता सगळे वर बघत असतील, लक्षात ठेवायचं. बघा लक्षात ठेवायचं, जर त्यांनी उल्लेखच केला नसेल तर सगळे पूर्वेला बघत असं गृहीत धरून आपल्याला उत्तर काढायचे असतात. मग मला सांगा के हा लक्षात ठेवायचं, काय सांगितलं रे, ओ हा केच्या डावीकडे, केच्या डावीकडे म्हणजे इकडं सांगितलंय तिसऱ्या स्थानावर आहे, पहिला दुसरा तिसरा, इथं आपल्याला ओ बसवावं लागेल. इथं के बसला आणि इथं लक्षात ठेवायचं ओ बसला, कार्यक्रम संपलेला आहे आपला. परत सांगा रे, क्यू हा ओ आणि पी ला लागून बसलाय, ओ आणि पी ला लक्षात ठेवायचं लागून, ओ आणि पी ला लागून क्यू बसलाय. बरं ठीक आहे, काय अडचण नाहीये. आणि हे वाक्य आपल्याला सगळ्यात महत्वाचं होतं, जे ओच्या डावीकडे अगदी पुढे आहे, जे ओच्या डावीकडे, ओ वरती बघतोय, ओच्या डावीकडे अगदी पुढे म्हणजे लगेच चिटकून इमिजिएटली हा तुमचा जे आहे. मग लक्षात ठेवायचं, त्यांनी प्रश्न विचारला होता रांगेच्या मध्यभागी कोण बसला आहे, रांगेच्या मध्यभागी. इकडं कोण बसलंय काय घेणं देणं नाही मला, लक्षात ठेवायचं. सगळ्यात आपला प्रश्न प्रश्नाचं उत्तर मिळालं आपल्याला. इकडं चार सोडले, इकडं चार सोडले, बरोबर मधला कोणचा कार्यकर्ता आहे जे, that is your correct answer. समजतंय का? येते लक्षात? सोप्या सोप्या गोष्टी आहेत, फक्त लक्षात ठेवा तुमचा बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येक गोष्टीकडे सोपा पाहिजे. येते लक्षात? चला पुढे नेक्स्ट नववा क्वेश्चन. एका शाळेमध्ये पाच शिक्षक आहेत. आता बघा रे, प्रश्न वाचा, प्रश्न वाचा, लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणती शिक्षकाची जोडी फक्त भूगोल आणि हिंदी हे दोन्ही विषय शिकवते? भूगोल आणि हिंदी हे दोन्ही विषय शिकवते असं त्यांनी म्हटलेलं आहे. बाकी काही नाही, कोणते विषय दोन्ही विषय शिकवते असं म्हणले. आता वरती जर बघितलं, शाळेमध्ये पाच शिक्षक आहेत, ए आणि बी हिंदी आणि इंग्लिश शिकवतात. आता ए आणि बी हिंदी आणि इंग्लिश शिकवतात, पण त्यांनी विचारले भूगोल आणि हिंदी, भूगोल आणि फक्त हिंदी पाहिजे, लक्षात ठेवायचं. पण ए काय शिकवतो रे पुन्हा? इंग्लिश पण शिकवतोय. पण लक्षात ठेवा, ए कुठं कुठं आहे मग? हो का, ए इथं आहे, ए इथं आहे, तो इंग्लिशमुळे कटला, हा ऑप्शन कटला, हा ऑप्शन कटला. परत नेक्स्ट स्टेटमेंट, सी आणि बी इंग्लिश आणि भूगोल शिकवतात. आता सी आणि बी इंग्लिश आणि भूगोल शिकवत असतील तर लक्षात ठेवा, सी इंग्लिश पण शिकवतोय आणि भूगोल पण शिकवतोय, एक विषय नाही चालणार आपल्याला, लक्षात ठेवायचं. मग सी आणि बी इंग्लिशमुळे कटून जातील, इंग्लिशमुळे कटून जातील म्हणजे पुन्हा सी पण कटला, बी पण कटला, म्हणजे दोन्ही, पहिला ऑप्शन कटला, दुसरा कटला, तिसरा कटला, विषय संपलेला आहे. म्हणजे लक्षात ठेवा, दोन्ही विषय भूगोल आणि हिंदी यापैकी लक्षात ठेवा दोन विषय शिकवणार याच्यामध्ये कोण शिक्षक आहे तर सांगता येत नाही आपल्याला, सांगता येत नाही. तुम्ही चार्ट जर काढला याचा तर याचं उत्तर बी येतं, येतं लक्षात, एकटाच येतो पण बी, बाकीचे आपल्याला सांगता येत नाहीयेत. मग लक्षात ठेवायचं, हे असले बोनस मार्क असतात, त्यामुळे थोडं लक्षात ठेवायचं व्यवस्थित. जर आपल्या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन जर बदलला तर शंभर टक्के आपण आपल्या यशापर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत शंभर टक्के पोहोचू शकतो. आपली बॅच नक्की जॉईन करा. लक्षात ठेवायचं, नऊशे आठशे नव्याण्णवमध्ये आपण ती बॅच उपलब्ध करून दिली होती. लक्षात ठेवायचं, ही बॅच आपली इथं आहे. थोडं व्यवस्थित तुमचे जवळचे कोण मित्र असतील, मैत्रिणी असतील, या अशाच गोष्टी लक्षात ठेवायचं. बॅचेसमध्ये सुद्धा आपण काय केलेलं आहे, अशाच गोष्टी कमीत कमी वेळेमध्ये प्रश्नापर्यंत कसं पोहोचायचं, या सगळ्या गोष्टी आपण या बॅचमध्ये सांगितलेल्या आहेत. या बॅचचा तुम्हाला येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी, इव्हन राज्यसेवेसाठी सुद्धा या बॅचचा किंवा इथं सरळ सेवा तुमच्या परीक्षा असतील, याही लक्षात ठेवायचं एक्झामसाठी या बॅचचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. क्वेरीज असतील तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला स्क्रीनवरती इथं दोन नंबर दिलेत, ह्या दोन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा ॲडिशनल आपल्याला तुमचा माझा वैयक्तिक नंबर पाहिजे असेल तर लक्षात ठेवायचं नव्वद शहाण्णव एकोणसाठ झिरो दोन अठ्ठ्याहत्तर या नंबरला सुद्धा तुम्ही आपल्या विषयाबद्दल जर तुमची काही क्वेरीज असतील तर या नंबरला सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं, मला फोन करून विचारू शकता. किंवा वैयक्तिक अभ्यास करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर लक्षात ठेवा, इथं काय रे, ह्या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप करा, क्वेश्चनचा स्क्रीनशॉट काढा आणि या नंबरला व्हॉट्सॲप करून द्या. तुम्हाला शंभर टक्के लक्षात ठेवायचं, त्याचं इन्स्टंट सोल्युशन द्यायची जबाबदारी माझी. आणि व्हिडिओ कसा होता व्हिडिओ आवडला, तुम्हाला अशाच व्हिडिओची गरज आहे का, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. तुमच्यासाठी असेच काही भन्नाट गोष्टी घेऊन मी येणार आहे आपल्या सरांच्या यूट्यूब चॅनलवरती. येतं लक्षात? व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि लक्षात ठेवायचं, व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, भन्नाट व्हिडिओमध्ये. Thank you very much.